Latur म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला, पण दोन हजार चौदाला मोदी लाटेत काँग्रेसच्या या गडाला सुरुंग लागला आणि इथं भाजपनं आपली मुळं घट्ट करायला सुरुवात केली. लातूरचं राजकारण म्हणलं की देशमुखांचं नाव आधी येतं, पण लातूरचे हेच देशमुख लोकसभेच्या गेल्या दोन निवडणुकीत फारसे सक्रिय नसल्याचं दिसून आलं होतं. पण दोन हजार चोवीसला परिस्थिती बदलली आहे. अख्खं देशमुख कुटुंब लोकसभेआधी मैदानात उतरलं. लातूरात देशमुखांनी मास्टर स्ट्रोक खेळलाय खरा, पण लातूरात मतदानाचा घसरलेला टक्का चित्र बदलू शकतो. लातूरात देशमुख यंदा किंग मेकर ठरणार की भाजप हॅट्रिक करणार? काँग्रेसचे शिवाजीराव काळगे की भाजपचे सुधाकर श्रृंगारे? लातूरकरांचं पारडं कुणाच्या बाजूने झुकतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. दोन हजार चौदाला मोदी लाटेत भाजपच्या ताब्यात गेलेला latur loksabha मतदारसंघ परत मिळवण्यात congress यंदा आशावादी आहे. म्हणूनच त्यांनी लातूरातून डॉक्टर शिवाजीराव काळगेंना उमेदवारी देण्याचा मास्टर स्ट्रोक खेळला. तर दुसरीकडे भाजपकडनं विद्यमान खासदार सुधाकर श्रृंगारेंना उमेदवारी देण्यात आली. महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानात लातूरातलं मतदान पार पडलं. सुधाकर श्रृंगारे विरुद्ध शिवाजीराव काळगे अशी थेट लढत लातूरात रंगली. पण यंदा मतदानाचा टक्का काहीसा घसरल्यानं बाजी कोण मारणार असा प्रश्न आहे. आता latur loksabha मतदारसंघाचा विचार केला तर इथं नांदेड जिल्ह्यातला लोहा आणि latur जिल्ह्यातला latur शहर, latur ग्रामीण, अहमदपूर, उदगीर आणि निलंगा अशा एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. लोहा मतदारसंघात श्यामसुंदर शिंदे हे अपक्ष आमदार आहेत. latur ग्रामीणमध्ये धीरज देशमुख तर latur शहर विधानसभा मतदारसंघातून अमित देशमुख हे देशमुख बंधू आमदार आहेत. निलंग्यात भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर आमदार आहेत, तर अहमदपूरमध्ये बाबासाहेब पाटील आणि उदगीरमध्ये sanjay bansode हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, जे बंडानंतर आता अजितदादांसोबत आहेत. लातूरमध्ये देशमुखांचं वर्चस्व दिसत असलं तरी गेल्या दहा वर्षात भाजप इथं आपली ताकद वाढवते. त्यात यंदा मतदानाचा टक्का घसरल्यानं लातूरात काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अकरा लाख शहात्तर हजार पाचशे बेचाळीस असं त्रेसष्ट टक्क्यांच्या आसपास मतदान झालं होतं. भाजपचे उमेदवार सुधाकर श्रृंगारेंना सहा लाख एकसष्ट हजार चारशे पंच्याण्णव मतं मिळाली होती, तर काँग्रेसचे उमेदवार मच्छिंद्र कामंतांना तीन लाख सत्तर हजार आठशे पस्तीस मतं पडली होती. श्रृंगारेंना मिळालेल्या मतांची टक्केवारी होती छप्पन्न पॉईंट पंधरा, तर काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेल्या मतांची टक्केवारी होती ती एकतीस पॉईंट एकसष्ट. आता यात वंचितच्या उमेदवाराला मिळालेली नऊ पॉईंट त्रेपन्न टक्के मतं ही इथं महत्त्वाची ठरली होती. latur loksabha मतदारसंघात एकोणीस लाख सत्याहत्तर हजार पंचावन्न इतकी मतदारसंख्या आहे. दोन हजार एकोणीसला बासष्ट पॉईंट छत्तीस टक्के मतदान झालं होतं, पण यंदा ही आकडेवारी घसरून एकसष्ट पॉईंट बेचाळीस टक्क्यांवर आली आहे. latur loksabha मतदारसंघात विधानसभा निहाय झालेली मतदानाची टक्केवारी पाहिली तर latur शहर भागात एकोणसाठ पॉईंट त्र्याहत्तर, latur ग्रामीण भागात एकसष्ट पॉईंट एकोणनव्वद, अहमदपूर विधानसभा मतदारसंघात साठ पॉईंट दोन, निलंग्यात साठ पॉईंट पन्नास, उदगीरमध्ये एकसष्ट पॉईंट पन्नास आणि लोह्यात सर्वात कमी अशी सत्तावन्न पॉईंट तीस टक्के इतकं मतदान झालंय.
latur शहर आणि latur ग्रामीण या दोन विधानसभा मतदारसंघात देशमुख भाऊ आमदार म्हणून निवडून येतात. latur शहरपेक्षा latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मतदान यंदा जास्त झाल्याचं चित्र आहे आणि याचा फायदा हा काळगेंना होऊ शकतो. शिवाय उदगीर अहमदपूरमध्ये राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे आमदार असले तरी शरद पवार गटाच्या बाजूने असणारी मतं इथं महाविकास आघाडीला मिळू शकतात. पण लातूरात शृंगारेंसाठी मोदींनी ही सभा घेतली, याचा फायदाही कुठेतरी महायुतीला होऊ शकतो. पण सध्या लातूरात देशमुखांमुळे वारं फिरणार असल्याचं बोललं जात आहे. कारण आपण आधी बोललो त्याप्रमाणे देशमुख कुटुंब गेल्या दोन वेळच्या लोकसभा निवडणुकीत इतके सक्रिय दिसत नव्हते. पण यंदा देशमुख कुटुंब संपूर्ण ताकदीनिशी काळगेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरलं होतं. प्रियंका गांधींनीही काळगेंसाठी लातूरात सभा घेतली. मतदारांमधला उत्साह हा परिवर्तनाची नांदी असल्याचा दावा यंदा महाविकास आघाडीकडून केला जातोय. शृंगारेंच्या विजयासाठी भाजपही जोरदार प्रचार करतोय. पंतप्रधान मोदींनीही लातूरात सभा घेतली, पण देशमुखांनी काळगेंमागं लावलेल्या ताकदीचा फायदा काँग्रेसला लातूरात होऊ शकतो. त्यात यंदा देशमुखांनी काँग्रेसची उमेदवारी डॉक्टर काळगेंना मिळवून देत मास्टर स्ट्रोक खेळल्याचं बोललं जातंय आणि कारण आहे ते शिवाजीराव काळगे या माला जंगम समाजातून येणाऱ्या उमेदवाराला मैदानात उतरवणं. latur loksabha मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. शिवाजी काळगे हे माला जंगम समाजातून येतात. जंगम समाज हा लिंगायत समाजाचा गुरु मानला जातो. त्यांना उमेदवारी दिल्यामुळे लिंगायत समाज सुखावला जाईल आणि त्याची मोठी मतं काँग्रेसच्या उमेदवाराला मिळतील असा यामागचा कयास असावा. कारण परंपरागत अनुसूचित जमातीच्या मंडळींना प्रतिनिधित्व न दिल्यामुळे समाजात नाराजी आहे. त्याचबरोबर लिंगायत मतदार हा काही प्रमाणात देशमुखांवर नाराज असतो. हे चित्र अगदी vilasrao देशमुखांपासून आहे. डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिल्यामुळे विधानसभा निवडणुकीत अमित देशमुख आणि धीरज देशमुख या दोघांनाही फायदा होऊ शकतो. त्यात मराठा आंदोलनाचा प्रभाव लातूरमध्ये आहे. मराठा आंदोलकांची भाजपवर नाराजी असल्याचं चित्र आहे. त्यामुळे मराठा मतही यंदा भाजपच्या विरोधात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मराठा मतांसोबतच काळगेंच्या उमेदवारीनं लातूरातली लिंगायत मतं काँग्रेसकडे वळाली तर यंदा लातूरात निवडून येणं भाजपला अवघड जाऊ शकतं. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? लातूरात भाजप हॅट्रिक करणार की congress आपला गड परत मिळवणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.